नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी महत्त्वाचा अपडेट घेऊन आलोय. मित्रांनो, mahadbt आपले सरकार यांच्यामार्फत महत्त्वाचा अपडेट इथे घेण्यात आलेला आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही कोणत्याही प्रकारची योजनेचा लाभ घेत असाल, स्कॉलरशिपचा लाभ घेत असाल तर त्यामध्ये अजून एक ऑप्शन इथे वाढविण्यात आलेला आहे. त्यामध्ये Right To Give Up याच ऑप्शनबद्दल आज आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. जर चुकूनही तुम्ही या बटनावर क्लिक केलं तर तुमचं संपूर्ण स्कॉलरशिप ही बंद होऊ शकते. तसेच जे काही योजनेसाठी तुम्ही अर्ज केला असेल ती योजना कॅन्सल होऊ शकते. त्या योजनेचा लाभ तुम्हाला इथे पुढे आयुष्यात कधी पण भेटणार नाही. त्यासाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला Right To Give Up या बटनाबद्दलची A to Z माहिती समजेल. तसेच जर तुम्ही यावर क्लिक केलं तर पुढची प्रोसेस काय करावी लागेल याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता त्याबद्दलचे एक ऑफिशियल GR पण इथे काढण्यात आला होता. मंत्रालयीन विभाग आणि त्यांच्या अधीनस्थ कार्यालयातील mahadbt पोर्टलवर कार्यान्वित असलेल्या व प्रस्तावित सर्व योजनांमध्ये गिव्ह it up subsidy या पर्यायाचे बटन येथे लागू करण्याबाबतचा महत्त्वाचा GR 3 जानेवारी 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आला होता. तर यामध्ये काय म्हटलंय तर राज्य शासनाच्या विविध योजनांचा आर्थिक लाभ पात्र लाभार्थ्यांना पोहोचवण्याकरिता महाआयटी मार्फत mahadbt हे पोर्टल विकसित केले आहे. mahadbt पोर्टलचा उद्देश शासनाच्या विविध विभागाचा त्यांच्या अंतर्गत येणाऱ्या योजना राबविण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने व्यासपीठ उपलब्ध करून देणे हा आहे. याद्वारे लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात लाभाचे थेटपणे वितरण केले जाते. तर मित्रांनो, यामध्ये महाराष्ट्र सरकारने आता एक महत्त्वाचा एक बटन इथे सुरू केलेलं आहे, ज्यामध्ये गिव्ह it up subsidy म्हणजेच मित्रांनो, जर तुम्हाला या योजनेचा कोणत्याही प्रकारे लाभ घ्यायचा नसेल किंवा तुम्ही या योजनेसाठी पात्र नसाल तर तुम्ही सरळ सरळ गिव्ह it up subsidy यावर क्लिक केलं तर तुम्ही या योजनेचा लाभ इथे घेऊ शकत नाही. तर यामध्ये मित्रांनो तुम्हाला माहित असेल की आपल्या सर्वांना जी काही योजना असेल, कोणतीही योजना असेल ती मिळालीच पाहिजे हे प्रत्येकाला वाटतं. पण काही व्यक्ती असे पण असतात जे या योजनेअंतर्गत पात्र नसतात किंवा ज्या व्यक्तींकडे सर्व काही असते त्यांना या योजनेची गरज नसते, असे पण काही व्यक्ती असतात. तर त्यांच्यासाठी खास हा महत्त्वाचा बटन, पर्यायी बटन इथे सुरू करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये त्यांना जर या योजनेचा लाभ घ्यायचा नसेल तर सरळ सरळ ते गिव्ह it up subsidy या बटनावर क्लिक करून या योजनेचा लाभ इथे घेऊ शकत नाही. तर लक्षात घ्या मित्रांनो, हे बटन कोणाला दाबायचं आहे कोणाला नाही, तर ज्यांना लाभ घ्यायचा नाही त्यांनीच हे बटन दाबायचं आहे. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे आणि तुम्ही हे जर बटन दाबलं तर आयुष्यात तुम्हाला पुढे या योजनेअंतर्गत लाभ भेटू शकत नाही. जर तुम्ही हे चुकूनही दाबला असेल तर तुम्हाला मग थोडीफार प्रोसेस करावी लागते. जर तुम्ही mahadbt scholarship अंतर्गत अर्ज केला असेल तर तुम्हाला तुमच्या कॉलेजमध्ये जाऊन एक लेटर हेड घ्यावं लागतं. लेटर हेडवर तुम्हाला संपूर्ण लिहावं लागतं, तुम्ही कशा प्रकारे गिव्ह it up या बटनावर क्लिक केलंय, Right To Give Up या बटनावर कशा प्रकारे क्लिक केलं, चुकून क्लिक केलं, अशा प्रकारे तुम्हाला त्या लेटर हेडवर टाईप करावं लागतं. आणि जे काही महाआयटी केंद्र आहे, महाआयटी महाडीबीटीचं केंद्र आहे मुंबईमध्ये, तिथे जाऊन तुम्हाला हे लेटर हेड सबमिट करावं लागतं. हे सबमिट केल्यानंतरच जे काही तुमची ॲप्लिकेशन असतं त्यावर विचार केला जातो आणि तुम्हाला परत जी काही योजना असेल ती सुरू केली जाते. त्यासाठी लई लोचे करावं लागतात. त्यासाठी तुम्हाला लक्षात घ्या, हे जे काही गिव्ह it up सबसिडीचा ऑप्शन असेल किंवा राईट टू गिव्ह अप हे जे काही ऑप्शन असेल यावर चुकूनही तुम्हाला क्लिक करायचं नाही. जर तुम्हाला योजनेचा लाभ हवा नसेल तरच तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. जर लाभ हवा असेल तर तुम्हाला इथे क्लिक करायचं नाही. ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. अशा प्रकारे महत्त्वाचा GR आहे, GR ची लिंक तशी डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे. तसं मी तुम्हाला ऑप्शनमध्ये दाखवतो ते राईट टू गिव्ह अपचा ऑप्शन कशा प्रकारे आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण आपल्या स्कॉलरशिपच्या अकाउंटमध्ये लॉग इन केलंय. तर इथे तुम्हाला माय अप्लाइड स्कीम यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण अप्लाय केलेल्या स्कॉलरशिपसाठी इथे राईट टू गिव्ह अप अशा प्रकारे ऑप्शन हा ॲक्टिव्ह झालेला आहे. जर इथे तुम्ही क्लिक केलं तर तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP जाईल. तो OTP enter केल्यानंतर तुम्ही ज्या पण योजनेअंतर्गत अर्ज केला असेल त्या योजनेचा तुम्हाला इथे लाभ भेटणार नाही. इथून फ्युचरमध्ये पण तुम्हाला या योजनेअंतर्गत जर तुम्ही अर्ज केला तर तुम्हाला परत या योजनेअंतर्गत लाभ भेटत नाही. त्यासाठी तुम्हाला काळजीपूर्वक ही बाब लक्षात घ्यायची आहे. जर तुम्हाला खरंच या योजनेअंतर्गत लाभ हवा नसेल तरच तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्याबद्दलचा GR download करू शकता, त्याबद्दलचा ऑफिशियल GR इथून पण तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट आला होतो. नक्की विद्यार्थी मित्रांसाठी, शेतकरी बांधवांसाठी तसेच जे काही सामान्य व्यक्ती असतील अशा व्यक्तींसाठी महत्त्वाची माहिती नक्कीच महत्त्वपूर्ण ठरू शकते. ही बाब त्यांना इथे लक्षात घ्यायची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला राईट टू गिव्ह अप या बटनबद्दल संपूर्ण माहिती समजली असेल. जर काही माहिती अजून समजली नसेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.